सोहळा आहे आपल्या सोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत सर दिघे साहेबांच्या देवीचं आगमन या ठिकाणी सुरू आहे कशा प्रकारचा उत्साह जो आहे तो नागरिकांमध्ये पाहायला मिळतो अरे उत्साह तुम्ही दाखवा ना मीडियानी हा उत्साह दाखवा हा टेमी नाक्याचा उत्सव आनंदी साहेबांचा उत्सव हा उत्सव साधा समुद्रपलीकडे गेला आज पाहतोय आपण हजारो लाखो लोक येथे सामील आहेत कारण या उत्सवाची जी काही शोभा आहे वर्षागणिक वाढते नऊ ओदिशामध्ये लाखो लोक येतात दर्शन घेतात परंपरा पुढे तर आनंद दिगेंची कशा प्रकारे आठवण येते कारण त्यांनी सुरू केलेला उत्सव आहे दिगे साहेबांची आठवण एक एक दिवस क्षण असा जात नाही दिघे साहेबांची आठवण आठवणीत कारण दिघे साहेब आमच्या नसा नसाच आहे आणि त्यामुळे दिगे साहेबांनी सुरू केलेला उत्सव पुढे नेण्याचं काम आहे कर्तव्य आहे परंपरा उद्धव ठाकरेंनी पुन्हा तुमच्यावरती टीका केलेली आहे अरे त्यांचं उद्धव ठाकरे आणि उभाठा यांना एकनाथ शिंदेवर टीका केल्याशिवाय त्यांना झोपही येत नाही सकाळ उठता बसता रात्री माझ्या नावाशिवाय त्यांना चैन पडत नाही सरकार स्थापन झाल्यापासून सरकार पडणार मुख्यमंत्री जाणार हे सगळं त्यांनी केलं आणि सरकार काय पडलं नाही सरकार काय बदललं नाही एकनाथ शिंदे काय बदलला नाही परंतु या महाराष्ट्राला बदलण्याचं काम आम्ही केलं विकासाच्या माध्यमातून कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून उद्योगांच्या माध्यमातून कामाचा ता लेखाजोखा का घ्या घरी बसून त्यांनी अडीच वर्ष काढले अडीच वर्षामध्ये किती काम केलं आणि दोन वर्षात आम्ही माहितीने केलेलं काम त्याचा लेखाजोखा का घ्या आणि जनतेसमोर मांडा हिंमत असेल तर शरद तुम्ही सांगा किती काम तुम्ही केली आम्ही सांगतो किती कामं केली किती निर्णय आम्ही घेतले त्यांचा ईश्वर पांडे शरद पवार फोड उचलत नाही अशी खंत देखील विचार सोडले जे बाळासाहेबांची गद्दारी करू शकतात ते महाविकास आघाडीशी कधीच कधी पण करू शकतात त्यामुळे त्यांची जी आहे अशीच होणार सर मोदी याच्या ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात महिला सशक्तीकरण असणार आहे ठाणं हे बदलतं ठाणं आणि बाळासाहेबांचं प्रेमाचं ठाणं था धर्मवीर आनंदी साहेबांचं प्रेमाचं ठाणं आणि या ठाण्यात मोदी साहेब येतात त्याचा आनंद आहे अभिमान आहे जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय असलेला नेता ठाण्यात येतोय त्यांचं मी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने ठाणं आता देशाच्याच नाही जगाच्या कशावर चमकेल ण्याचा विकास होईल अनेकांना त्याचा फायदा होईल ठाणे फक्त देशात नाही तर जगात चमकेल असा विश्वास जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला कुणाला बोईटे जय महाराष्ट्र न्यूज